शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने ठेकेदाराने शासनाच्या लाखो रुपयांना लावला चुना. शहापूर तालुक्यातील कसारा वाशाळा डोळखांब रस्त्याच्या नव्याने बांधण्यात येत असलेल्या संरक्षण भिंतीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर रस्त्याच्या संरक्षण भिंतीचे काम अंदाजपत्रकातील तांत्रिक बाबी जसे की बांधकामासाठी आवश्यक असलेले पायाचे खोदकाम केलेले नसून नियमानुसार दगडाच्या भागात टोगल बार होल मारून टाकणे बंधनकारक असताना ठेकेदाराने बार थेट काँक्रीटमध्ये हातानेच उभे केले आहेत. त्यामधील अंतर आवश्यकतेपेक्षा जास्त ठेवण्यात आल्याने भिंतीची मजबूती कमी होऊन भविष्यात दुर्घटनेचा धोका वाढला आहे. शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक याकडे कानाडोळा करत असल्याने ठेकेदार आपल्या मनमानीने काम करत असून शासनाच्या लाखो रुपयाचा निधी वाया जात आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यास त्यास प्रशासनच जबाबदार राहील. त्यामुळे या प्रकरणात वरिष्ठांनी तातडीने लक्ष घालून सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी विभागातून केली जात आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.